माझ्याकडे एअरपोर्टचं टेंडर आहे. ते टेंडर पूर्ण करण्याची ताकद तुझ्यामध्ये आहे.
चमारी, रायगड जिल्ह्यात रेती माफियाचा सुळसुळाट, बाबूचा पेपरात फोटो.
दुश्मनी करायला आपण कवाच घाबरत नाही.
लायकीत राहायचा. चल.
सुप्रिया, बघ ना माझ्याकडे. सुप्रिया.
आपल्याला आपला फायदा करायचा असेल ना तर दुश्मनी बाजू ठेवावं लागल आणि नसन समजत तर महागात पडल.
आग्र्याशी दोस्ती लय भारी, आग्र्याशी दुश्मनी खल्लास.
ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट. ओ शेठ,
खास करून एक गोष्ट अभिमानाने आणि आवर्जून सांगेन आणि सर्व मराठी बांधवांना, भगिनींना आणि खास करून आगरी कोळी बांधव भगिनींना मी आवर्जून आवाहन करेन की आपल्या समाजाचे भूषण बाबू भोईर अर्थातच बाबू शेठ भोईर यांनी जे नवीन पिक्चरचं निर्माण केलेलं आहे बाबू या पिक्चरात, खरं म्हटलं तर या संपूर्ण पिक्चरमध्ये त्यांनी आगरी कोळी समाजाचं जे काय संस्कृती आहे, परंपरा आहे, त्यांच्या देखील जीवनावर काही आधारित गोष्टी आहेत, अशा अनेक गोष्टींचं मिश्रण करून खूप चांगल्या दर्जाचं, उच्च दर्जाचं असं हे पिक्चर निर्माण केलेलं आहे. आणि खरोखरच आपण त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एक आपल्या समाजाचा माणूस वेगळ्या क्षेत्रातून पुढे जात आहे आणि ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची आणि भूषणावह अशी गोष्ट आहे. आणि साहजिकच एक आपली जबाबदारी आणि समाजाच्या विचाराने आपण सर्वांनी हा पिक्चर आवर्जून पाहावा, बाबूशेठ यांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यांचं अभिनंदन देखील आपण सर्वांनी करावं, अशा प्रकारचं आवाहन मी या माध्यमातून आपल्या सगळ्यांना.
ओ शेठ, तुम्ही नादच गेलाय थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
बाबूचा का साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकेन मी. मी बाबूचा अंत आहे.